हे कानातलं आहे जरा जाड, त्यामुळे मग जरा स्वयंपाकघरात येऊन इथलं खोबरेल तेल इथं कानाला लावलं. ऐक जाता जाईना बघा. आणि ह्या इथं काडीला लावलं, ह्या कानातलं गेलं आणि ह्या कानात जाईच ना, जरा जाड आहे हो, त्यामुळे आता गेलं. बऱ्याच वेळेला आपल्याला असं होतं ना, कानात जात नाही, मग अशा वेळेला खोबरेल तेल लावायचं. इथं मी आत्ता तेल होतं गोडं तेल, ते लावलं आणि गेलं बघा, लक्षातच नाही. तरी बरं बंद केलं म्हणून काकांनी, नाही तर हे उकळून चाललं होतं. इथं दूधही ठेवलं होतं, लक्षातच नाही. पावडर लावता लावता आले. तुम्ही म्हणाल पावडर लावताना काय दाखवता, हे असं आपलं बऱ्याच वेळेला होतं ना की चहा ठेवतो, दूध ठेवतो, तेवढ्यात तिकडं गेलं की गेलं. किती बायकांची गंमतशीर असते. हां, शांतपणे उभं राहून पावडरसुद्धा लावायला येत नाही आपल्याला, होय की नाही? हां आले. बरं ठीक, चला असू दे. सारखं हे आले आले गेले गेले चालूच आमचं, कधीही उभं राहा. आता छान चहा पीत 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 आपण आधी आता शांतपणे चहा पिऊया. इथं साय काढलेली आहे आणि आता हे नॉर्मलला आलेलं आहे, फ्रीजमधनं काढलेली आहे, नॉर्मलला आलेलं आहे. आता जरा 50-100 आकडे म्हणूया, आधी चहा पिऊया. दूध तापवायचं. दिवसातनं 3 वेळा दूध अर्धा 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 लिटर मी तापवत असते, त्यामुळे एवढी भरपूर साई येते आणि एवढं प्रचंड लोणी निघतं, ताकही भरपूर मिळतं डोशाला आणि तूपही भरपूर खायला मिळतं. किती म्हटलं शांतपणे बसून जरा चहा प्यावं, तर ते काय बाईच्या जातीला नाही. तुम्ही म्हणाल तुम्ही तर डबा आणता, हेऊ आणता, तरी नाही. आता म्हटलं चहा पीत पीत पहिलं दूध तापवायला ठेवूया.
किती प्लास्टिक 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 पोल्युशन. काय करायचं काय करायचं. सगळ्या वस्तू हल्ली प्लास्टिकमध्येच येतात. असू दे, या सगळ्या भानगडीत चहा झाला माझा गार. आता दूध गरम घेते, म्हणजे चहा जरी गार झाला तरी चालतो. चला मारूया आता बसून गप्पा चहा पीत पीत. जरा बसून चहा प्यावं म्हटलं तर दूध ठेवलेलं आहे. असू दे, आता हे ताक पण इथं उभं राहून करून टाकते, कारण दुधाकडे बघायला पाहिजे, नाहीतर दूध आपलं उतू जाईल नेहमीप्रमाणे, होय की नाही. तर आता आपण हे 100 आकडे म्हणून ताक करूया. हे बघा, तुम्हाला मी म्हटलं ना, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. पहा एका वेळेला आपण काय काय करतोय. इथे दूध तापवायला ठेवलंय, इथे ताक करतोय आणि इथे चहा पितोय. आणि चौथं काम गप्पा मारणे, व्हिडिओ करणे, होय की नाही? झालं आलं, 60-70 झाले असतील आता. दाखवू का तुम्हाला? हे अजूनही दूध वर यायचंय, चहा पिणं चालू आहेच. ताक हे बघा ऑलरेडी लोणी आलेलं आहे, पण आणि एक 20 केले ना की मस्त लोणी येईल. आता हे बाकीचे 20 आहेत ते याच्यात पाणी घालूया, कारण हलवायला जागा नाही आहे. हे पहा ऑलरेडी आलेलं आहे. हे बघा लोणी दिसलं का? हसत खेळत. मेघाला आज फोन केला होता, तर मेघा म्हणली आम्हाला काय राम काका कसे आहेत हे विचारायची गरज लागत नाही, ते इकडून तिकडून फिरत असतात <laughs> व्हिडिओच्या वेळेला, त्यामुळे आम्हाला राम काका दिसतात, ते कसे आहेत हे विचारायला लागत नाही. कोण मी होय?
अहो तुम्हाला खरं सांगू का, आता <laughs> इतके दिवस मी कशी ड्रायव्हर गाडी घेऊन जात होते लग्नाला, वन डे ट्रिप मारत होते.
हम्म. हम्म.
आता ते सगळ्या दृष्टीने कसं झालंय, ड्रायव्हरचे खर्च वाढलेले आहेत आणि पेट्रोलचे खर्च वाढलेले आहेत.
होय.
आपल्याला जाऊन यायला 5,000 रुपये आणि आपण त्यांना तिथं आहेर काय देणार, 1,000-2,000 रुपये, बरोबर आहे?
हम्म.
याच्यापेक्षा आपण किती देणार जास्त, आहेर किती देतात, किती जवळच असलं तरी जाऊन यायला 5,000. मग जरी हल्ली माणसं प्रिय असली, सगळं असलं तरी हा विचार केला की नाही की असं वाटतंय खरंच योग्य आहे का हे. मी आज मग तेच बोलले तिच्याशी, म्हटलं असं असं आहे. आणि मला म्हटलं आता पहिल्यासारखं की नाही ट्रेननं गाडीनं एकटीनं जायचा आता कॉन्फिडन्स राहिला नाही, वयोमानानुसार नको वाटतंय. सगळ्यात महत्त्वाचं काय व्हायला लागलं माहिती आहे का, माझं
हम्म.
टायमाला मला 2ला जायला लागते. सकाळी 6, 6:15 वाजले म्हणजे मला 2ला जायलाच पाहिजे, अर्जंट येतेच.
हम्म. हम्म.
आणि मग आपण त्यावेळेला बसमध्ये असलं तर काय करणार, ट्रेननं मला प्रवास आवडत नाही, मला अजिबात ट्रेनचा प्रवास आवडत नाही. बसमध्ये जी सेफ्टी वाटते ना की ती ट्रेनमध्ये मला पहिल्यापासूनच ट्रेनचा प्रवास नाही आवडत, मला ती सेफ्टीच वाटत नाही. त्यामुळं मग कसं झालंय, लग्नांना जाणं हे आता माझ्यासाठी खूप असं दिव्य झालेलं आहे. घराला कुलपं लावता येत नाहीत आणि काय म्हणतात त्याला, ते सगळं अवघड झालेलं आहे आता. आणि एवढं करून तास 2 तासामध्ये हल्ली लग्नाचं सगळं नाटक आटपतंय हो. एक अक्षता, जेवण झालं, येणारे सगळेजण तेवढ्या वेळापुरतं चाललेले असतात, काय करायचं. त्यामुळे दोन्ही लग्नांना जायचं म्हणजे मला आता खूप म्हणजे खूप कसं तरी होते. ट्रॅव्हल्सनं जायला हरकत नाही, पण बरोबर सकाळी मला 6 ते 6:30 वाजता, मी घरीसुद्धा 6 ते 6:30 वाजता मी 2ला उठते.
मला ट्रिपमध्ये सुद्धा असंच होत होतं. मी बरोबर 6-6:30 वाजता गाडी थांबवून मी पेट्रोल पंपावर जाऊन यायचे टूला.
विजापूरला आहे ना लग्न?
होय हो, पण ते विजापूरचं जे लग्न आहे त्याला गाडी घेऊन जायचं म्हटलं सकाळी जाऊन संध्याकाळी येऊ शकते, पण 6-7 हजार रुपये घालवायचे तेवढ्यासाठी, हा प्रश्न. त्याच्याऐवजी मी सरळ 2000 रुपये जीपे करायचं डोक्यात ठरवलेलं आहे. मग काय करायचं हो, 2000 रुपये जीपे करते म्हणजे आहेरही घसघशीत दिल्यासारखं होतंय. इतर वेळेला प्रत्यक्ष गेलं तर काय होतं, एक साडी एक शर्ट पीस काम झालं, दोन्ही मिळून 500 काम होतंय. पण मग आपण जाणार पण नाही आहे. <clears throat> 2000 रुपये जीपे करते, जायचं यायचं वाचलं. आणि हल्ली काय फोनवर बोलणं होतंय, व्हिडिओ कॉलवर बोलणं होतंय, सकाळ संध्याकाळ एकमेका काय चहा पितायत का खातायत सारखे स्टेटस लावलेले असतात सगळ्यांनी. त्यामुळे प्रत्यक्ष जायचा उत्साह संपलेला आहे माझा. खरं तर मला बँगलोरच्या लग्नाला जाणं भाग आहे, पण मला काय सगळं अवघड होऊन बस.
कोणाच्या लग्न?
10,000 रुपये खर्च आहे मला जायचं म्हणजे बेंगलोरच्या खर्चाला. आत्ता मला 10,000 रुपये घालायचे म्हणजे फार कसं तरी वाटायला लागले. का तर एका दिवसासाठी. हां, म्हणजे आता परवा कसं 10,000 रुपये घातले की, पण 15 दिवसाची ट्रिप करून आलो हो आम्ही. हे वन डेसाठी 10,000 रुपये वाया घालवायचे मला ते म्हणजे सगळ्यांच्या भेटीगाठी होतात, पण ग्रुपवर आहेतच सगळ्याजणी, पुन्हा फोटो पडणारच. ते सगळेजण आले होते आपल्याकडे कार्यक्रमाला, पण त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची तब्येतीची परिस्थिती वेगळी आहे, एकटं जाण्याचा कॉन्फिडन्स नाही आहे, सगळं अवघड. पुरुषाचं आणि बाईचं ते जरा अवघड होतंय हो. क्या करणे का. मी आणि आई एकदा पुण्याला गेलो होतो बरं का लग्नाला.
हम्म.
मग पुण्याला लग्नाला जायचं तर काय, तेव्हा काय गाडी घेऊन जायचं नव्हतं, कारण की सकाळी फार लवकर 8-8:30च्या लग्न होतं.
हम्म.
मग आम्ही दोघींनी काय ठरवलं की जायचं रेल्वेने जाऊया, रेल्वे लवकर पोचते. आणि आम्ही त्यांना काय म्हटलं, आम्हाला काय वाटलं की ते आदल्या दिवशीपासून बोलवतील, सीमानपूजनपासून, जवळच होतो. तर त्यांनी काय सांगितलं, नाही आम्हीच कार्यालयावर सकाळी जाणार आहे आणि घरात माणसं ऑलरेडी एवढी आहेत. मग आता झालं म्हणजे याचा अर्थ काय होता की तुम्ही कार्यक्रमाला तर या, पण आमच्याकडे उतरू नका.
मग काय करायचं? मग आम्ही दुसरीकडे उतरलो, मी आणि आई. दुसऱ्यांच्या घरी आंघोळ केली, सकाळी चहा नाश्ता केला, दुसऱ्या अक्षतांना गेलो आम्ही. काय त्यांना फरक पडला नाही फारसा. तुम्ही सकाळी का आला नाहीत, रात्री कधी आलात, कुठं राहिलात, काहीही त्यांनी विचारलं नाही. ते आणि विचारून अंगावर कोण घेणार? आईचं फार जवळचं नातं होतं ते माझ्यापेक्षा.
हम्म.
त्यांनी काहीही ते अंगावर घेतलं नाही. आल्यावर नुसता या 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 म्हणले. ती मुलगी आणि ती मुलगी जिचं लग्न होतं ती तर आम्हाला ओळखतच नव्हती. हल्ली असंच झालेलं आहे ना
हो.
लग्न, त्यामुळे त्यांच्याकडनं काय अपेक्षाच नसते. आपण तिथं वर जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या तरी ते कोण आले ओळखतच नसतात. त्यामुळे सगळं आजकालची लग्न वगैरे सगळी अशी काय म्हणतात त्याला <laughs> तशी आहे आपुलकी, पण माणसंच एवढी लांब गेली आणि त्यांचे कार्यक्रमच एवढे असतात की कोणाला या बसा म्हणायला वेळच नसतोय. त्यांचे ते स्टेजवरचे कार्यक्रम ते सगळे ठरलेले असतात ना इव्हेंटमध्ये, त्या पद्धतीने पिक्चर टाईप व्हिडिओ करण्यासाठी, शूटिंग करण्यासाठी, आणि तिकडं ते एक मोठं स्क्रीन लावलेलं असते ते बघत बसा. काय सगळं अवघड झालेलं आहे आजकालच्या लग्नांना जायचं. आणि ते ट्रॅफिक, गाडी घेऊन जायची तर कसलं ते ट्रॅफिक, नकोच ते. अशी सगळी गंमत झालेली आहे. त्यामुळे काय करावे तर शांत. आज मी तिच्याशी बोलले सकाळी फोनवर, तर ती काय म्हणली माहिती काय, आजकाल तिला चालताच येत नाही, चालायलाच येत नाही म्हणली मला आजकाल. खुर्चीवर बसून खुर्चीच सरकवत सरकवत म्हणली घरात हिंडते मी.
कोण?
त्यामुळं मेघा, त्यामुळे म्हणली मी कुठेही जाणार नाही, मी घराच्या बाहेर सुद्धा जात नाही म्हणली.
होय.
झालं.
ती व्हीलचेअर आहे.
व्हीलचेअर नाही हो, खुर्चीच अशी घेऊन घेऊन हालत जाते. व्हीलचेअर चालवायला एवढी मोठी घरं नकोत काय, ती व्हीलचेअरचं एवढं दांडगं आहे.
हम्म.
खुर्चीच घेऊन इकडं तिकडं सरकते म्हणली, सगळे जॉईंट्स दुखतायत. कोरोनानंतर ती म्हणली की माझं संपूर्ण विकनेस आहे संपूर्ण शरीरात आणि प्रचंड म्हणजे प्रचंड हाडं दुखतात, जॉईंट्स दुखतात, मुव्हेबिलिटी कमी झालेली आहे, हालचाल कमी झालेली आहे सांध्यांची. ती म्हणली मी फक्त छान बोलू शकते बघ म्हणली आवाजाने. मी म्हटलं मग आपण व्हिडिओ कॉलवरच बोलूया.
काय सगळीकडं असंच आहे. त्यामुळे कार्यक्रमांना जायचं कसं जायचं हा प्रश्न आहे मोठा. एक तासाभराच्या अंतरावर असेल तर जाऊन यायला काही हरकत नाही, नाहीतर माझा आजकालचा उत्साह सगळा ओसरलेला आहे. क्या करने का बोलो, टाइम टाइम की बात है.
रिलेशन सगळी लांब गेली.
रिलेशन्स लांब गेली. आणि कसं झालं, जरी याच बसा त्यांनी म्हटलं केलं, त्यांनी पण खूप आपुलकीने बोलवले असलं तरी त्यावेळेला त्यांच्याशी ना बोलायला वेळ, ना काय बसायला वेळ, ना गप्पा मारायला वेळ. प्रत्येकजण आपापल्या कामात. मग त्यांनी कुठं आपल्याशी आपल्याला ये जा कधी म्हणत बसावं त्यांनी, ही आपण अपेक्षा करणं हे चुकीचंच आहे.
हम्म.
सगळीकडचे सगळे गोंधळ हे आहेत आणि एवढा लांबचा प्रवास सगळं अवघड झालेलं आहे आजकाल माझ्यासाठी तर फार आहे. आणि कसं झालंय <laughs> मी तुम्हाला म्हटलं की नाही, बसने जायचं म्हटलं की सकाळी उठल्या उठल्या बरोबर 6ला जाग आली की मला जायलाच लागते 2ला. ते काय मला आवरता येत नाही. मग काय करणार सांगा, कसं करणार, तो एक मोठा प्रश्न आहे. एवढ्या मोठ्या ट्रिपला गेले तरी बरोबर आमचा काही रात्रीचा प्रवास नव्हता, तरी 3 वेळा आमचा रात्रीचा प्रवास होता. मला जाग आली की मी सांगायचे पहिला पेट्रोल पंप पाहिजे, मला थांबायलाच पाहिजे, पहिला पेट्रोल पंप म्हणून सांगायचे. आणि ते बरोबर टायमाला जायलाच पाहिजे, नाहीतर पाण्याची बाटली जवळ ठेवलेली असायची. पण आता हायवे, एक्सप्रेस हायवे, शेतात तरी कसं जाणार, शेतच राहिली नाहीत. वयोमानानुसार आवरत नाही असं आहे ते, म्हणजे त्याचा प्रॉब्लेम तो आहे. पूर्वी काय असं काय वेळेला होत नव्हतं असं नाही, मला तर आयुष्यात कधी कॉन्स्टिपेशन नाही, काही नाही, काही नाही. पण वयोमानानुसार सगळेच स्नायू जे असतात ना ते असे लूज पडतात.
हम्म.
हां, त्यामुळं आलं की गेलं पाहिजे. बाथरूमला एक वेळ मला आवरते, काही प्रश्न नाही.
हम्म.
दिवसभरात जरा पाणी कमी प्यायलं की झालं. पण जेवणाचं नाही, जेवण तुम्ही कमी किती खा, उपाशी राहा, काही करा आदल्या दिवशी, त्या त्या वेळेला जायला पाहिजे म्हणजे जायला पाहिजे. 2 मिनटं अलीकडं पलीकडं होऊन चालत नाही मला. झालं की संपलं बघा सगळं, कार्यक्रम झाला.
हम्म.
होय खरोखर. घरात सुद्धा काही वेळेला म्हणून तर एवढे 2-2 3-3 टॉयलेट बांधून ठेवली ना, कारण पुढं कोण गेलेलं असलं की मागच्याला थांबता येत नाही. अशी अवस्था आहे सगळी वयोमानानुसार. ज्यांना कॉन्स्टिपेशन असते ते 2-2 तास कुतत बसतात तरी होत नाही त्यांना. आम्हाला 2 मिनटं पण नाही, कॉटवरून उभं राहिलं की पहिला तिकडं. काय करू, त्यामुळे मला जरा टेन्शन आहे जाण्याचे गावाला वगैरे. रात्रीचा प्रवास नाही, नको वाटतो, दिवसाचा चालतो.
अशी सगळी परिस्थिती आहे. काय काय करावे सांगा बरे. <laughs> आणि मुलांच्या परीक्षा, त्यामुळे काय सगळं अवघड आहे सगळीकडं. कोण बरोबर असणार नाही. तिकडे धारवाडचे बंधू ते सुद्धा कंबर दुखतायत म्हणून झोपलेत म्हणे. बघायला पाहिजे तिकडं. फोन करणार आहे आता तिकडे. सगळीकडे मी फोन करून करून अंदाज घ्यायला लागले. खरं सगळ्यांचा उत्साह जरा यथातथाच आहे, कारण मीच आज 63 म्हणजे बाकी सगळे 70-72चे झाले हो. सगळेच म्हातारडे झाले आमच्याकडचे आता, आमच्या वयाची. काय करणार? पण तुमच्या आया आमच्या आया ह्या वयामध्ये हिंडत होत्या की नाही हो? हं? माझी आई सुद्धा आपलं एवढीशी एक ते पिशवी घेतली, पर्स घेतली की जायची बाबा, घाबरायची नाही. तुमची आई सुद्धा जायची की लाल डब्याने प्रवास करायची. मला वाटतं तेव्हाच हे जास्त होतं का ओढ, आणि गप्पा मारायला साधनं नव्हती हो. एक काय तो फोन तेवढाच, त्या फोनवर जास्त बोलायचं नाही, बिल येतंय म्हणून. त्यामुळं भेटीगाठी व्हायच्या म्हणून लोकं जायची. आता ह्या व्हॉट्सअप ग्रुपमुळं, स्टेटसमुळं सगळं एकमेकांना माहीत असतं, सारखं फोनवर गप्पा गोष्टी होतात, त्यामुळे एकमेकांशी गप्पा मारायचं हे निघून गेलं आता.
हम्म.
कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय सारखं कळतच असतं एकमेकांना. त्यामुळे भेटीगाठी होतील हा कन्सेप्ट निघून गेला बघा. आणि प्रत्यक्ष भेटगाठ काय घ्यायची, व्हिडिओ कॉल केला की झालं, असं झालं. काय करणे का, असंच हळूहळू. पण कार्यक्रम मोठे झालेत, ते कार्यक्रम लोकल लोकांसाठीच मोठे करायचे, बाहेरच्या लोकांची सोय तर करता आली पाहिजे त्यांना एवढी. आणि येणाऱ्या माणसांना हल्ली सगळ्यांना एका हॉलमध्ये झोपतील ह्या कन्सेप्टनी कोणी येत नाहीत. सगळ्यांना रूम्स लागतात, रूम मध्ये बेड पाहिजे, बेडमध्ये आणि रूममध्ये कमोड पाहिजे.
हॉटेल बुकिंग करायला पाहिजे.
मग तेच की सगळं म्हणजे ते आधीच विचारतात, तुम्ही येणार आहे का, किती जण येणार आहे, असं आहे हल्ली सगळीकडे.
हो.
आणि हे सगळे काय डेस्टिनेशन वेडिंग म्हणजे गावापासून लांब, म्हणजे तुम्हाला तिथं सुद्धा जायला प्रॉब्लेमच.
हम्म.
सगळं असं आहे. आज तिच्याशी बोलल्यावर हे सगळं मला कळलं. ती म्हणली ಭಾಳ ದೂರ ದೂರ ಅದವ ಎಲ್ಲ ಹೆಂಗ್ ಮಾಡೋದು, ನನ್ಗಂಕ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗಂಗಿಲ್ಲ, ನೀ ಏನ್ ಮಾಡ್ತಿ ನೋಡು म्हणते. बरं बाई म्हटलं.
तिच्या इथून मला तिथे बेंगलोरला जायला जेवढा खर्च, तेवढा तिच्या घराहून त्या ह्याला लग्नाच्या कार्यालय म्हणा किंवा रिसॉर्टला जायला खर्च आहे तेवढा. <laughs> काय करायचं? लग्न झाली आहेत, खूप असे इव्हेंट छान असतात, संगीत असतंय, सगळं असतंय, सगळं असतंय, पण ते भिशी ग्रुप, मैत्रिणी, जवळची लोकं यांच्यासाठीच आहे ते सगळं. लांबच्या गावाहून येणाऱ्यांना सगळं अवघड होते हल्ली. So moral of the story is, गप घरात बसा. चहा प्यायल्यासारखाच वाटला नाही. आता मस्त बसून चहा पिते. पुन्हा एकदा गरम करायला ठेवते मी, म्हणूनच जास्त करून ठेवते. मला माहिती आहे मला ही हुक्की येतेच परत एकदा चहा प्यायची. हे बघा लोणी बघितलं का? हे बघा, काही केलं नाही. 100 आकडे, ओनली 100 आकडे म्हटलेले आहेत आणि नंतर पाणी घातलेलं आहे. आधी साय 100 आकडे म्हणत फिरवली. साय म्हणजे विरजण लावलेली साय. आणि हे बघा किती आलंय बघा लोणी. लोणीचं लोणी, लोणीचं लोणी. हे लोणी जवळजवळ पाव किलोच्या वर येतं एवढ्याशा तांब्यात. ही साय 5 दिवसाची. हे बघा एवढं मस्त. चाय पियेंगे. तुम्हाला पाहिजे का चाय? बर देते.